B N S S भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, म्हणजे जे आधीचं सी आर पी सी होतं, क्रिमिनल प्रोसिजर कोड, त्याच्याऐवजी आता हा नवीन कायदा आलेला आहे त्याच्या रिप्लेसमेंटमध्ये, तर त्यामध्ये एक झिरो एफआयआर नावाची तरतूद आहे.
हो
तर ही नक्की झिरो एफआयआर म्हणजे काय प्रकार आहे हा?
आता ही आली असं आपण म्हणतो, पण ती दाखवली गेली आहे ऑन रेकॉर्ड.
ओके.
पण आधीही ही कन्सेप्ट होतीच झिरो रेकॉर्ड, पण ती पोलीस सो मेनी टाइम्स ते इफेक्च्युअली त्याच्या त्याचा उपयोग करत नव्हते. आता मॅन्डेटरी होईल की झिरो एफआयआर कर करताच येते आणि झिरो एफ आय आरनी पुढे इन्व्हेस्टिगेशन सुरू होतं. हे पूर्वी जे व्हायचं की या आमच्या आमचं ज्युरिस्डिक्शन नाही आहे, दुसऱ्यांचं ज्युरिस्डिक्शन आहे, तुम्ही कोथरूड कोथरूडचे पोलीस स्टेशन नाही तर डेक्कनला जा, हा जो आता गोंधळ आहे तो बंद होईल. कायद्याने तो लिहिलेला आहे की आता झिरो एफआयआर रजिस्टर करता येते. आणि एक महत्त्वाची गोष्ट अशी की फिर्याद जेव्हा आता नोंदवायची असते तर नवीन बी एन एस एस प्रमाणे you can register an F I R online.
Okay.
By registering an F I R online, the police will be given certain amount of days to verify the contents of the same and then register a F I R on the document itself. त्यामुळे तुम्हाला पोलीस स्टेशनला जाऊनच फिर्याद नोंदवायला पाहिजे असंही आता काही उरलेलं नाही. You can directly register an F I R on online which will be verified by the police आणि मग त्याच्यावरती पोलीस पुढची कारवाई करतात.
आणि जेव्हा एफआयआरचा प्रश्न येतो तेव्हा असं होतं की आपण एफआयआर द्यायला जातो, पण काही वेळेला पोलीस म्हणजे असे काही बातम्यांमध्ये येते की पोलिसांनी गुन्हा नोंदवून घेतला नाही, दुर्लक्ष केलं. कॉमन मॅनला हे सगळ्या गोष्टी तितक्या माहिती नसतात, त्यामुळे तो काय म्हणतो की एखादी गुन्हा घडलाय, मी जाऊन सांगितलं पण त्यांनी काही त्यांनी मलाच परतून लावलं किंवा हे काही कंप्लेंट करतोय वगैरे असं होतं.
बरोबर,
किंवा तर ह्या संदर्भात काही तरतूद असती का की कुठं पोलीस वरिष्ठ पोलिसांकडे जाता येतं वगैरे असं काही तरतूद असती?
अगदी नक्कीच असते. बेसिकली तुम्हाला फिर्याद नोंदवायला गेल्यावरती एक गोष्ट ही नक्की माहिती पाहिजे की फिर्याद ही नोंदवलीच गेली पाहिजे. म्हणजे पोलिसांवरती ती मॅन्डेटरी ड्युटी आहे. The word shall हा यूज केलेला आहे, मे यूज केलेला नाही. जर पोलिसांनी तुमची फिर्याद घेतली नाही तर आधीच्या सी आर पी सीमध्येही हे होतं, आत्ताच्या बी एन एस एसमध्ये पण हे आहे. आधी त्यांनी हेही सांगितलेलं होतं की पोल ह्या पोलीस स्टेशनला गेलात आणि या पोलिसांनी तुमची फिर्याद नोंदवली नाही म्हणून दरवाजे बंद होत नाहीत तुमचे, तुम्ही कमिशनरकडे जाऊ शकता किंवा त्याच्या वरिष्ठ ऑफिसरकडे जाऊ शकता आणि ती तुम्ही त्यांना कंप्लेंट देऊ शकता. आणि त्याच्यावरनं क बेसिकली आम्ही काय पक्षकारांना सांगतो की तुम्ही जा आणि कमिशनर ऑफिसमध्ये लेखी पत्र देऊन या, त्याचं इनवर्ड मिळतं आणि मग कमिशनर ऑफिसचे ऑफिसर्स ते बघतात आणि ती परत त्या पोलीस स्टेशनला येते विथ अन डायरेक्शन की the in appropriate action be taken on the same. याही उपर जर काही झालं नाही तर तुमच्याकडे कोर्टात जाऊन कोर्टात कंप्लेंट दाखल करून त्याच्यावरती पोलिसांना इन्व्हेस्टिगेशनचे आदेश घेण्यासाठी प्रोव्हिजन्स आहेत.